नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
कळवण तालुका हा अतिदुर्गम आदिवासी भाग असून या तालुक्यात आदिवासी समाज सत्तर टक्के लोक असून सर्वांचा व्यवसाय प्रामुख्यानं शेती व्यवसाय आहे. कळवण तालुक्यातील आपण अभोणा येथील रहिवासी महेंद्र दौलतराव पाटील या तरुण शेतकऱ्यानं आपली परिस्थिती हालाकीची असतानाही वडिलांचा पारंपरिक शेती हा व्यवसाय सांभाळून मोठ्या प्रमाणावर शिक्षण घेऊन कुठल्याही नोकरीच्या मागे न लागता शेतीमध्ये मका, कांदा, टोमॅटो, वाल, झेंडू शेती आदी पिकं आधुनिक पद्धतीनं उत्कृष्ट पिकं घेऊन कळवण तालुक्यात एक आदर्श युवक शेतकरी म्हणून त्यांनी फार मोठे प्रयत्न केले असून त्यांना त्यामध्ये मोठ्या प्रमाणात यशही येत आहे. तसंच यापुढेही मोठ्या प्रमाणावर फळबागा तसंच विविध प्रयोग राहून शेती करणार असून सर्व समाजामध्ये गोरगरिबांचे कैवारी म्हणून त्यांची एक ओळख निर्माण झाली.
माझं नाव महेंद्र दौलतराव पाटील. मी अभोणा गावाचा रहिवासी आहे. बरंच आणि शेती जवळजवळ आम्ही पारंपरिक शेती आहे आमची पूर्वीपासून वडिलोपार्जित. अं, शेती ही आमची पूर्व पारंपरिकच आहे आणि जवळजवळ मला शेती करायला तीस पस्तीस वर्ष झालेत. शेतीमध्ये मुख्य पिकं आमचे कांद्याचं पीक असतं. कांदा, त्यानंतर मग अ, पावसाळी मिरची असते. मिरचीनंतर मग झेंडू स- लावला जातो कांदा काढल्यानंतर. यापूर्वी शेती जी केली जायची ती पारंपरिक पद्धतीने केली जायची. आता काय झालं आहे, कळवण तालुक्यामध्ये बरेचसे अ, शेतकरी आहेत ते नवीन पद्धतीने शेती करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं परिसरामध्ये सर्व नवीन मुलं आणि टेक्नॉलॉजीप्रमाणे अ, शेतीत बदल झालेला आहे. अ, माझं शिक्षण मी एम ए केलेलं आहे. यापूर्वी माझे वडील जे होते, वडील अ, लहानपणापासून असे कष्टातच त्यांचे सर्व दिवस गेले. पूर्वीच्या काळात एवढी अ, अशा पद्धतीने शेती करायला थोडं कठीण जायचं. आता सर्व अवजारं, त्याच्यानंतर सर्व परिस्थितीनुसार सर्व बदल घडलेला आहे. त्यामुळं अ, बराच फरक पडत गेला शेतीमध्ये. काय विषय होता तो? कांद्याच्या पिकापासून जवळजवळ अ, बऱ्यापैकी उत्पन्न मिळतं. बाजारभाव जर चांगले असले तर मग अ, अ, चांगलं उत्पन्न मिळतं. आणि ज्यावेळेस अ, एक मिनिट पास. यापूर्वी मी व्यवसाय पण केला. माझं पेस्टिसाईड फर्टिलायझरचं पूर्वी दुकान होतं, जवळजवळ नव्वद पंच्याण्णवच्या दरम्यान, पंच्याण्णव शहाण्णवच्या दरम्यान. पण काय व्हायचं, भांडवलाअभावी मला कालांतराने ते बंद करावं लागलं आणि आर्थिक पाठबळ नसल्यामुळं मग मला शेतीकडे वळावं लागलं. पण मग नंतर शेतीमध्ये चांगला जम बसल्यामुळं अ, मी सुरुवात केली शेतीला मग चांगल्या पद्ध औद्योगिक पद्धतीने.
शेतीची नंतर मग पूर्वी आवड तयार झाली, नंतर शेतीमधून चांगल्या प्रमाणे उत्प चांगल्या प्रकारे उत्पन्न पण मिळायला लागलं, लाखो रुपयाचं उत्पन्न मिळायला लागलं. माझ्या जवळजवळ पंधरा एक एकर जमीन आहे आणि इतर काही अशी सतरा अठरा एकर जमीन एकूण येते माझ्याकडं. यानंतर माझं फळबागेकडं वळण्याचा विचार आहे. साधारण एक सीताफळाचा माझा प्रयोग करण्याचं चाललं आहे. पुढच्या वर्षामध्ये त्याच्याकडं पण जायचं चालू आहे, सीता फळबागेकडे. आणि एक मिनटं पॉज करतो. तसेच मी तसेच एक शेतीला दुय्यम धंदा म्हणून मी म्हशींचा पण व्यवसाय आहे माझा दुधाचा. त्याच्यामधून मग आम्ही डेअरीला कलेक्शन वगैरे करतो सर्व दूध काढून. माझ्याकडं आत्ता जवळजवळ पाच सहा म्हशी आहे आणि बैल वगैरे आहेत. म्हशी दुधाच्या व्यवसायामधून मग आम्हाला माणसं मासिक साधारण पाच पन्नास हजार रुपये ते येतात. वर्दळ खर्च आमचा निघून जातो मजुरांचा वगैरे. झालं. त्याच्यात आता पॉज कसं?